नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मलईदार पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. घरच्या घरी पनीर बनवण्यासाठी तसं जास्त वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये आणि पटकन आपल्याला बनवता येतं. आणि घरी बनवलेलं पनीर मऊसूत असतं आणि ते फ्रेश असतं. आपण बनवलं की आपण एक दोन दिवसात त्याची भाजी तर बनवतच असतो. मग डेअरीतून पनीर आणणार, कधी कधी ते चिवट होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, खूप छान असं मऊसूत होतं. तुम्ही एकदा बनवून बघितलं तर तुम्हाला घरच्या पनीरची टेस्ट नक्कीच आवडणार आहे. पनीर बनवण्यासाठी शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, परंतु जे घरी गाईचं दूध वापरतात त्यांनी गाईचं दूध घेतलं तरी काही हरकत नाही. आणि पॅकेटातलं जे दूध घेतात त्यांनी शक्यतो फुल क्रीम दूध घ्यायचं. माझं हे पॅकेटातलंच दूध आहे, परंतु ते म्हशीचं दूध आहे. आणि फुल क्रीम दूध असेल तर पनीर छान मऊसूत आणि मलईदार बनतं. आणि काय झालेलं, कालचं दूध थोडंसं शिल्लक होतं आणि आजचं दूध असं दीड लिटर दूध मी ते घेतलेलं आहे, ते आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. या दुधाला आपण उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. नेहमी तुम्ही लिंबू वापरणार असाल तर लिंबू पण वापरू शकता, व्हिनेगर वापरणार असाल तर व्हिनेगर वापरू शकता. परंतु नेहमी काय करायचं, दुधाला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती असतानाच आपण त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबूचा रस घालायचा आहे. इथे मी लिंबू घेतलेला आहे. सुरुवातीला मी एका लिंबूचा रस त्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर आणखी थोडासा लिंबू त्यामध्ये तुम्ही लिंबूचा रस घालू शकता. व्हिनेगर पण तसंच आहे, सुरुवातीलाच एकदम जास्त व्हिनेगर घालायचं नाही, एक चमचा सुरुवातीला थोडं थोडं करून घालायचं. आपल्याला जर वाटलं की दूध फाटलेलं नाही तर आणखी थोडं त्यामध्ये व्हिनेगर घालू शकता. मी एका लिंबूचा रस घातला, थोडा वेळ मंद गॅसवरती दुधाला उकळी येऊ दिलेली आहे, परंतु दूध फाटलं नाही म्हणून नंतर मी अर्ध्या लिंबूचा रस त्यामध्ये घातलेला आहे. शक्यतो दूध फाटण्यासाठी थोडा वेळ हा लागतोच. दूध फाटल्यानंतर पनीर आणि पाणी पूर्णपणे साईडला होतं, तसं झालं नव्हतं म्हणून मी आर अर्धा लिंबू आणखी त्यामध्ये लिंबूचा रस घातलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, पनीर एक साईडला झालेलं आहे आणि पाणी एका साईडला पूर्णपणे ट्रान्सपरंट असं पाणी दिसतं. त्यावेळेला आपण समजायचं की आता आपल्याला त्यामध्ये लिंबू किंवा व्हिनेगर घालायची गरज नाही. तुम्ही ते पाहू शकता, पूर्णपणे पाणी साईडला झालेलं आहे आणि पनीर पण एका साईडला झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये लिंबूचा रस किंवा व्हिनेगर तुम्ही घालत असाल तर घालायची गरज नाही. इथे गॅस बंद करायचा आहे आणि एक सुती मऊ कपडा घ्यायचा आहे. पनीर ज्यावेळी बनवता त्यावेळी शक्यतो पांढरा शुभ्र कपडा ज्यावेळी असेल तोच घ्यायचा, कारण कलरचा जर कपडा कधी घेतला तर कधी कधी कलर पण पनीरला लागण्याची शक्यता असते. म्हणून मऊसूत असा सुती कपडा जर असेल पांढरा कलरचा तर तो तुम्ही वापरू शकता. आणि मी इथे आपल्याला पनीर आणि पाणी वेगळं करायचं होतं म्हणून या कपड्यावरती सर्व जे आपण दूध फाडलेलं आहे ते त्यावरती वतून घेणार आहे.
कपड्यामध्ये जे पनीर साईडला झालेलं आहे त्यावरती थोडंसं थंड पाणी तुम्ही ओतू शकता. मी थंड पाणी एका पातेल्यात घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थोडंसं त्यामध्ये कसं पाण्यात आपण ते पनीर धुवून घेतलं तर लिंबूचा वास असेल तो निघून जातो, किंवा तुम्ही वरून पण ग्लासमधून पाणी ओतून ते धुवून घेऊ शकता. मी पातेल्यात पाणी घेऊन ते धुतलेलं आहे. एक कोणतंही भांडं घ्यायचं, ते सपाट असावं आणि त्यावरती आपण पनीरचा जो कपडा आहे तो ठेवायचा आणि त्यावरती एक पातेलं पाण्यानं भरून ठेवायचं किंवा जाड वस्तू कोणतीही तुम्ही ठेवू शकता. मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आपल्याला एक तास ते दोन तासासाठी ते ठेवायचं आहे. शक्यतो कोणतीही जाड किंवा जड वस्तू त्यावरती ठेवली तर पनीर बनवण्यासाठी पनीरमधलं सगळं पाणी निघून जातं आणि पनीर बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मला साधारणतः एक तासात तर ते पूर्णपणे पाणी सगळं निघून जातं. तास ते दीड तास झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता पनीर आपलं तयार झालेलं आहे. त्यातील सर्व पाणी निघून गेल्यानंतर अशा पद्धतीने पनीर तुम्हाला तयार झालेलं दिसेल. आपण कपड्यातील जे पनीर आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पनीर साईडला काढलेलं आहे आणि आपण आता ते कट करून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता खूप छान असं पनीर झालेलं आहे. मऊसूत पनीर, एकदम मलईदार पनीर, घरच्या घरी बनवायला सोपं, कमी वेळात पटकन होणारं. आपण आता हे पनीर कट करून घेऊया. पनीर छान असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. भाजीसाठी आपल्याला पनीर तयार आहे. मग तुम्ही याचं पनीरची कोणतीही भाजी किंवा पनीरचा पुलाव, बिर्याणी काहीही करण्यासाठी हे पनीर वापरू शकता. तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊसूत असं पनीर झालेलं आहे. बनवायला एकदम सोपं आणि एकदम कमी वेळामध्ये बनणारं मऊसूत मलईदार पनीर. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पनीर घरी बनवल्यानंतर कसं झालं तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.